प्रभाग क्रमांक सत्तावीस अ मधील मतमोजणी प्रक्रियेत गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप करत उमेदवार प्रतिनिधी प्रशांत सुंदर खरात यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मतमोजणी दरम्यान उमेदवार सौ आशा प्रशांत खरात यांनी नियमाप्रमाणे लेखी स्वरूपात फेर मतमोजणीची मागणी केली असताना निवडणूक निर्णय अधिकारी पवन दत्ता यांनी कोणतेही ठोस कारण न देता ही मागणी फेटाळली, असा आरोप करण्यात आलाय. खरात यांनी सांगितलं की मतमोजणीच्या वेळी पब्लिक ॲड्रेस सिस्टीमवर कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. तसेच फेरीवार मतसंख्या दाखवणारी स्क्रीनही लावण्यात आली नव्हती. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया अपारदर्शक झाली असून उमेदवार आणि प्रतिनिधींना योग्य माहिती मिळाली नाही. या प्रकारामुळे मुक्त व निष्पक्ष निवडणुकीच्या घटनात्मक तत्त्वांचं उल्लंघन झाल्याचा आरोप करत संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ चौकशी करून निलंबनाची कारवाई करावी, तसेच प्रभाग क्रमांक सत्तावीस अ ची तात्काळ मदत फेर मतमोजणी करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. दरम्यान येत्या तीन दिवसात प्रशासनाकडून योग्य कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन तसेच न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही उमेदवार प्रतिनिधींकडून देण्यात आला आहे. या प्रकरणामुळे नाशिकमधील निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
लागला. सोळा निकाल लागल्यानंतर प्रशांत आशा प्रशांत खरात यांना विजय घोषित करण्यात आला आणि विजय घोषित केल्यानंतर न्यूजमध्ये सगळीकडे त्यांना अनाऊन्स केलं गेलं की आशा प्रशांत खरात विजय आलाय. आणि त्यानंतर काही कालांतराने बीजेपीचे लोक आले आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की बीजेपी वाले आले, तुमची सीट नाही आली. हा गिरीश महाजन जे होते बीजेपी वाले, ते आतमध्ये येऊन त्यांनी काहीतरी घोटाळा केला असा आमचा संशय आहे. आणि त्यानंतर बीजेपी वाले निवडून आले, त्यांनी घोषित केलं. मग हा आमच्यावर अन्याय झालाय की अगोदर घोषित विजय घोषित करून सुद्धा नंतर तुम्ही सांगताय की विजय नाहीये. मग हा अन्याय झाला. त्या झटक्याने त्याच एरियामधल्या त्याच आमच्या इथल्या स्त्रिया, एक स्त्री अटॅकने एक्सपायर झाली आणि एक दवाखान्यामध्ये अजून सुद्धा ऍडमिट आहे. मग एवढा मोठा धक्का, एवढा मोठा अन्याय कसं काय कोणी सहन करू शकतो? आमचा उमेदवार जेव्हा घोषणा करतो की रिकाउंटिंग करा, रिकाउंटिंग जेव्हा होत नाही, आमच्या उमेदवाराला हातांना पायांना धरून बाहेर काढलं जातं. तो आरोपी होता का काय होता, त्याला कशाबद्दल बाहेर काढलं, गुन्हा काय होता? तो अर्ज करत होता फक्त की रिकाउंटिंग करा, त्यांनी रिकाउंटिंग न करता त्यालाच दाबलं. आमचा आरोप बीजेपी गिरीश महाजन, जे पण बीजेपीचे पक्ष आहे त्यांच्यावर, गिरीश महाजन त्यांनी तिथे आल्यानंतर हा घोटाळा केलेला आहे. त्या अगोदर आमचा उमेदवार निवडून आलेला होता.
आणि ही जनता आहे, ही जनता आहे, जनता निवडणार की आम्हाला नगरसेवक कोण पाहिजे, नगरसेवक नाही निवडणार की आम्हाला जनता कोणती पाहिजे. आम्ही सगळे एकमताने आलेलो आहे की आम्हाला आशाताई खरातच पाहिजे. आम्ही कोणाला ओळखत नाही. आमचे मत चोरीला गेले नाही तर मग आमचे मत वापस करा, आमचे मत वापस करा.
आणि आपल्याला कायद्याच्या नुसार.
महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास कलम एकवीसच्या नुसार आपल्याला रिकाउंटिंगचा अधिकार आहे. मतदान घोषित केल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत आपला रिकाउंटचा अधिकार आहे, त्यामुळे रिकाउंटिंग झालीच पाहिजे.
नाही तर लेवल पर्यंत जाणार आहे, इंटरनॅशनल लेवल पर्यंत आम्ही घेऊन जाणार आहे. आणि हे फक्त नाशिकमध्ये नाही झालं, हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आमचा दलित आम्हाला संसद भवनामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे.
तर नक्कीच आमचा उमेदवार हा विजयी झालेला तुम्हाला दिसेल. कारण बॅलेटच्या माध्यमातून जर निवडणुका घेतण्यात आल्या तर ते ईव्हीएम मध्ये जो गोंधळ होतो, याच्यामध्ये आपण बघतोय की मत चोरीचा जो प्रकार होतो तो नक्कीच झालेला आहे. या ठिकाणी जी मंडळी आलेली सर्व इथे पैसे देऊन आलेली आहेत, यांनी स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळ्या गोष्टी सोबत आणलेल्या आहेत की आम्ही मतदान केले, मग ते गेलं कुठं? ते चोरीला गेलेलं मतदान ते आम्हाला दाखवा कसं चोरी झालंय. तर हे जर चोरी होऊ नये असं वाटत असेल सगळ्यांना तर आमचा उमेदवार विजय जर बघायचा असेल तर बॅलेट पेपरवर मतदान घेऊन तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच आमचा उमेदवार हा विजयी झालेला दिसेल. बॅलेट पेपर माझी मागणी आहे आमची सर्वांची की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, कारण वोट चोरीचा जो प्रकार होतो तो बॅलेटच्या माध्यमातून होणार नाही. त्या मशीनमध्ये शंभर टक्के बॅलेट चोरी केलं जातं. एवढं बोलतो. आणि
नमस्कार, मी प्रशांत खरात, प्रभाग क्रमांक सत्तावीस अ मधून माझी पत्नी आशा प्रशांत खरात या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पार्टीकडून उमेदवारी करत होत्या, परंतु सोळा तारखेला जो निकाल जाहीर करण्यात आला त्यामध्ये खूप शंकास्पद असे आकडेवारी आम्हाला दाखवण्यात आली. की जे मशीनची मोजणी होती दोन चार दोन ते चार टेबल पासून या चार पाच मशीन बंद पडल्या, अचानक त्यांच्या बॅटरी बदलण्यात आला त्यावरती आणि अतिशय घाई गडबडीत ही आकडेवारी जाहीर करण्यात आली आणि जे निवडणूक अधिकारी होते प्रत्येक खोलीला त्यांनी जी मतमोजणी जाहीर करायला पाहिजे होती ती जाहीर करण्यात आली नाही. दुसरी गोष्ट अशी की तिथे स्क्रीन लावण्यात यायला पाहिजे, स्क्रीन लावण्यात आली नाही आणि सर्व चुकीचे आकडेवारी देऊन यांनी भाजप समोरील जे उमेदवार होते त्यांना विजय घोषित करण्यात आले आणि आमचे पूर्ण पॅनल निवडून आलेले असताना देखील आम्हाला पराभूत घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या विरोधात आम्ही आज जन आंदोलन उभं केलेलं आहे. त्या दिवशी देखील आम्ही ठिय्या आंदोलन करून निवडणूक अधिकारी यांना विनंती केली की तुम्ही जे आकडेवारी जाहीर केली ते आम्हाला मान्य नाही, चुकीचे आहे, आपण परत फेरमतमोजणी करून आम्हाला न्याय देण्यात यावा. परंतु त्यांनी आमच्या कुठल्याही प्रकारे म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि आम्हाला जबरदस्ती उचलून बाहेर फेकण्यात आलं आणि कुठेतरी लोकशाहीचं हनन करण्यात आलेलं आहे. या विरोधात आज आम्ही आवाज उचलून निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे, सगळ्या गाईडलाईनच्या मागणी पूर्ण केली पाहिजे, सर्व शर्ती अटी वेळेवर देऊन लोकांच्या मतांची किंमत त्यांना देऊन आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत.
निवडणूक
आम्ही महानगरपालिका आयुक्त अपील अधिकारी मनीषा पत्रे मॅडम यांच्याकडे देखील फेरमतमोजणीचा अर्ज दाखल केलेला आहे. निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल केला होता, कलेक्टर यांनाही पत्र दिलेलं आहे. ते करून जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही न्यायालयीन लढाई लढू, हायकोर्टात पिटिशन दाखल करू आणि फेरमतमोजणी घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
बॅलेटच्या.